कर्मचारी यांच्यामुळे वाहतुकीचा ताण कमी झाला. कुस्ती स्पर्धा यशस्वी होण्याला साथ मिळाली. उत्सव अत्यंत व्यवस्थितरित्या पार पडत आहे.
किरण्या कोचिंग कर.
आदरणीय साहेब, आपणास विनंती, ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान होत आहे.
असदा कोचिंग करा. का ना कोचिंग नाही करत काय शंकर कोचिंग?
आपण सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर या.
वा, आता एक कुस्ती झाल्यानंतर
API Dabhol साहेब, जगताप साहेब, आपण मंचावर यायचे.
किरण्या आवाज दे.
आखाडा खोलला जाईल.
आपला गावच्या वतीने सन्मान होत आहे. API Dabhol साहेब, जगताप साहेब, त्यांचे सहकारी, आपला सन्मान होत आहे.
चला शाबास, तुमचा डाव का? हा, तुमचा एक अटॅक मारा पक्का.
आपण मंचावर यायचे.
बसतोय, चला. हा, बसतोय बसतोय, चला.
वा,
येतोय येतोय, चला. हा, तुमचं मा एक पक्का पक्का मा एक.
बरोबर बरोबर आहे.
शाबास शाबास शाबास. हा,
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचा सन्मान होत आहे. माजी चेअरमन नामदेवराव चांदेरे, युवा नेते गुलाबनाना
चालवा चालवा.
एक मारा शंकर भाऊ, एक मारा, चला.
चांदेरे, बाळासाहेब चिमाजी चांदेरे
ओ हात चालवा.
एक पक्का मारा शंकर भाऊ, चला.
बापूसाहेब साळुंके, सोमातात्या चांदेरे, चालक मोठे, आपण साहेबांचा
आज शंकर बंडगर
हा, चला, शाबास
बरोबर आहे
सन्मान करायचा.
शाबास.
बरोबर आहे
जामखेडच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत माती विभागातून फायनलला उपविजेता ठरलेला शंकर बंडगर
हा, चला.
बरोबर आहे बरोबर आहे
आणि शुभम माने प्रचंड ताकदीचा Pailwan फायनलला कोण जाणार
हा, चला पुढं. शाबास शाबास.
बरोबर आहे शंकरदा.
यासाठी लढत.
शंकर भाऊ, पुढं थोडं थोडं चालायचं, चला आता थोडं थोडं पुढे चालायचं आता.
बरोबर आहे बरोबर आहे. असंच.
1.5 लाख.
बाबासाहेब माझ्या अनुषंगाने या दोन गोष्टी
हा
हा, चला, शाबास
झाल्यावरती
आखाडा ही एकच झालेली
काय नाही काय नाही, बरोबर बरोबर. हा हा
शाबास शाबास शाबास. हा,
आखाडा खोडला जाईल.
बरोबर आहे बरोबर आहे. पुढे पुढे चला.
या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील भाऊ चांदेरे
थोडं चला पुढं. हा, तुझा बॅच बॅच.
पुढे पुढे चला, पुढे पुढे चला.
यांचं आगमन होत आहे.
शाबास शाबास.
हलगीवाले भाऊंना वाजत गाजत आपण मैदानावर घेऊन यायचे.
वा वा, सुनील भाऊ चौधरी साहेब यांचं शुभ
एक मारायला शंकर भाऊ पक्का, चला.
हा हा हा
आगमन.
एक मारायचा, चला.
साईड साईडने साईड साईडने.
बसतो एक, चला तुमचा. हा
पुणे जिल्हा PDC बँकेचे व्हाईस चेअरमन,
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. हा हेच
हा,
अनेक तालुक्यातील जिल्ह्यातील
साईड साईडने साईड साईडने. हा
बसतोय, चला.
मैदानांना
हा,
बरोबर आहे. हा हा
बाळासाहेब चंद्री पाटील असतील, सुनील चंद्री पाटील असतील, सगळी
एक तू बघा बघा. चला चला चला, एक
चला, सुनील भाऊ
मंडळी
एक एक मा एक
बरोबर आहे बरोबर आहे.
चांदेरे या आपण मंचावरती.
पक्का मा एक, चला.
नामदेवराव चांदेरे, गुलाबराणा चांदेरे, बाळासाहेब चांदेरे.
कधी
एक मा पक्का शंकर भाऊ, साईडनं मा एक एक.
साईडने साईडने साईडने.
API साहेबांचा सन्मान पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन सुनील भाऊ चांदेरे आपण सन्मान करण्यासाठी या ठिकाणी यायचे.
बरोबर आहे बरोबर आहे.
सुसगावचे माजी उपसरपंच नितीन भाऊ चांदेरे, आपलं हार्दिक स्वागत. आपण मंचावर यायचंय.
हा हा हा
या
काय काय काय, पुढे चला पुढे चला. एक मा आई तुमचा अटॅक मा एक.
एक अटॅक एक अटॅक.
या सुनील भाऊ चांदेरे, नामदेवजी चांदेरे, सोमातात्या चांदेरे, गुलाबनाना चांदेरे, बाळासाहेब शिवाजी चांदेरे, आपण साहेबांना सन्मानित करायचं.
होय शंकरदा एक अटॅक.
एक मा एक चला एक.
पक्का पक्का साईडने पक्का एक.
हा जागा.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा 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 निघतोय निघतोय, तसंच तसंच.
निघतो चला, निघतोय. हा चला.
हा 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 येतंय बघा, येतंय येतंय,
PI Thakur साहेब, आपलाही सन्मान होत आहे.
अंगावर येते.
API साहेबांचाही सन्मान होत आहे.
अंगावर येतंय. हा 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 काय नाही काय नाही काय नाही काय नाही. बरोबर बरोबर
आदरणीय खाडे साहेब, आपलाही सन्मान होत आहे.
चला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नितीन भाऊ चांदेरे, आपण मंचावर.
Blue finger
blue finger.
माजी चेअरमन नामदेवराव चांदेरे, आंगणवाडी विकास कार्यकारी सोसायटीचे संचालक बाळासाहेब चिमाजी चांदेरे, गुलाब नाना चांदेरे, सोमनाथ
बरोबर आहे.
आखाडा
चांदेरे, साहेब.
येते अंगावर, येते अंगावर येते. काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
नाही का?
शाबास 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 शाबास. पाठी झालं.
शाबास.
जुई जुई साईडले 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 साईडले. हा खाली वडून खाली वडून खाली वडून.
समोर खिंडीची पकड शंकर
खाली वडून वडून शाबास.
या या.
बंडगरची आणि पंचांचा
लाल. त्यानंतर
काय नाही काय नाही काय नाही. बरोबर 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 बरोबर.
नंबर
चला चला तुम्ही चालून जा.
हा चला चला
मिनिटांच्या कुस्तीनंतर
हा हा साईड साईडने साईड साईडने. काय नाही काय नाही.
हा एक एक.
हिमालय नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन राजूजी बांदल, आपलं हार्दिक स्वागत.
हा बरोबर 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 बरोबर. हा हा काय नाही काय नाही काय नाही. बरोबर बरोबर.
आपण मंचावर यायचे.
चालवा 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 असंच.
युवा नेते समीर चांदेरे, प्रवीण चांदेरे आपण मंचावर यायचे.
हा शाबास शाबास. पक्का पक्का. काढू घ्या काढू घ्या. स्कोर करा, पुश करा पुश करा.
सर्जेराव
हा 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 पुढं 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 पुढं.
शाबास. शंकर आक्रमक झालाय पहा, आक्रमक झाला.
काय नाही काय नाही काय नाही. लॉक करून लॉक करून. ओ शंकरच
कार्यकर्ते गावडे, आपण मंचावर यायचे.
वारे वा.
साईड साईडने.
आता या फेरीत दोन्ही आखाड्यावर
ब्लू बॅट चला, एक एक मागायचा चला.
हा हा काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही.
चालू होऊ फायनल. सर केसरी शुभम माने दोन.
साईडला साईडला काढून घ्या काढून घ्या. नाही निघत नाही निघत.
पहिल्या नंबरची कुस्ती.
फिट राहा फिट राहा.
पहिला ताबा घेतला,
फिट फिट.
समीर चांदेरे, समीर पारखी, प्रवीण चांदेरे, आपण मंचावर यायचे.
दोन गुणाची शुभम माने. वा.
ओ शंकरला माती टाका
माती टाका ना एक मा शंकर भाऊ.
माता का माता का त्यांच्या अंगावर. पक्का पक्का पक्का. काय नाही बसतोय बसतोय बसतोय.
हा चला चला आता आलं.
हा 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 बरोबर.
चला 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 हलवा चला हलवा.
चला चालून घ्या चालून घ्या तुम्ही.
तर Pailwan
चला की थांबू नका.
हा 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 सेम सेम.
एक एक क्षण एक एक गुण
हलव ना.
हलवून हलवून हलवून.
किती महत्वाचा आहे पहा.
हा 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 असंच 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 असं.
फिंगर पुढे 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 चला चला पुढे फिंगर.
ए
जिंकला तर 3 लाख रोख,
हा हा काय नाही काय नाही. बरोबर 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 बरोबर.
चला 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 शाबास शाबास शाबास.
हा
2,25,000 अस्सल चांदीची गदा
माता का माता का माता का माती टाका अजून.
टाका की.
गणेश हनुमंतराव सुतार यांच्याकडून पावती सहित अस्सल चांदी त्या गदेची किंमत जिंकला.
शाबास शाबास शाबास. एक एक पक्का पक्का अटॅक करा शंकरदा.
शशिकांतजी बालवडकर, आपण मंचावर यायचे.
एक
एक मा चला की पक्का.
आणि
पक्का. हा शाबास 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 शाबास. मोच मोच.
प्रदीपराव चांदेरे,
निघला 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 निघला. साईडला साईडला साईडला.
दोन नातू वैभव बाबू चांदेरे आणि
मोच मारायचे. हा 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 शाबास शाबास. स्कोर.
हे दोन नातू
हा शाबास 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 शाबास. हा हा बरोबर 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 बरोबर.
मुळे बांधा माग माग माग.
ए ऍक्शन. ए हा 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 शाबास शाबास शाबास.
गीतांजली चांदेरे
दोन दोन. हा अनेक अनेक. ए अनेक अनेक अनेक. बाहेर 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 मारा बाहेर बाहेर मारा बाहेर.
स्मरण त्यांच्या पुण्यावर वसा वारसा
वडा की अलीकडे.
वाडवडिलांची पुण्याई, दिवंगत मंडळीचा
पक्का यायचं आता पक्का यायचंय.
दोन दोन होते.
जो असतो आशीर्वाद, त्यांच्या कृपा आशीर्वादानं आपल्या जीवनाची वाटचाल चालू करतो.
माती टाका, माती टाका. शंकरभाऊ खाली पक्का राहायचं.
म्हणून हे पुण्याचं कार्य ताकृत होणार, काहीतरी चांगलं कार्य करायचंय आणि हे वास्तू कार्य.
काउंटरला, काउंटरला. ए स्कोर. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. काढून घ्या, काढून घ्या. अय काय नाही. हा नाही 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 नाही.
या ठिकाणी
फिट राहा, फिट राहा, फिट बसा, फिट बसा, फिट बसा.
वा शुभम मानेला परत
काय नाही.
टायमिंग राहिलेले 1 मिनिट 10 सेकंद.
शुभम.
Score score.
या ठिकाणी सर्कल ऑफिसर,
लाल 4, निळा 5.
शंकर भाऊ, एक मिनिट उठा, एक मिनिट.
एक मिनिट, या ठिकाणी सर्कल ऑफिसर आदरणीय अमोलदादा कडेकर
चला ते दमलंय लय.
बरोबर आहे शंकरदा.
यांचं आज आहे.
काय नाही,
निळा 5 गुणफलक आहे.
चला मंचावर.
पक्का पक्का घसरते. माती टाका, माती टाका. बरोबर आहे.
अमोलदादा कडेकर
हो.
काय नाही, येतंय येतंय येतंय, ते येतंय.
हा, येत आहे
बरोबर आहे, बरोबर आहे. सेम सेम,
अखेरचा 1 मिनिट बाकी आहे.
मगासारखं सेम.
हा.
चला Pailwan, एक मिनिटात बरंच काही होऊ शकत.
चालवा त्याला, लॉक करू नका. हा हा हा, काय नाही. साईड साईडने, साईड साईडने. हा दमते, चला.
हा, चला पुढे पुढे चला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पुढे
एक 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 समोर.
5 अखेरचे
हा हा,
पुढे चला, पुढे चला.
काही सेकंद बाकी
शाबाश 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 शाबाश.
चला वा.
Finger, red finger, blue finger,
blue finger.
blue finger sir.
एक मायाचा शंकर भाऊ, चला ए.
चला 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 चला, चालून घ्या तुम्ही.
40 सेकंद आले, चला पक्का भाऊ ए.
ओय एक अटॅक शंकरदा, एक अटॅक, एक एक.
एक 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 एक
ओय एक पाहिजे शंकरदा,
एक एक शाबास, चला.
अखेरचा अर्धा मिनिट बाकी आहे Pailwan, काहीही
एक एक. 30 सेकंद राहिल्यात.
शंकर भाऊ, 30 30 30 सेकंद आले, 30 सेकंद.
घडू शकतंय.
ओय 30 सेकंद राहिल्यात. एक अटॅक शंकरदा, एक. चालून घ्या, चालून घ्या, पुश करून घ्या, पुश करून घ्या. एक एक एक. शाबाश शाबाश शाबाश.
चला शंकर आक्रमक झालेला दिसतोय आणि
ए एक. हा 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 हा, शाबाश शाबाश. दाबून धरा. ए हा हा, hold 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 hold. हा हा, ऍक्शन सर, टाइम टाइम.
काय काय ए
हा शाबाश.
आपण सन्मान करायचा.
हा
संपलेल्या कुस्तीमध्ये शंकर फेरीमध्ये प्रवेश.
सुधीर पारखे शंकर बंडगर यांना
फोटोग्राफर, फोटोग्राफर या.
बघा. शंकर इकडे या. शुभम नाराज व्हायचं नाही, आपल्याला लढायचे. अतिशय चांगला लढला. वा शुभम माने,
राजा भाऊ गोते, ठिकाणी ते राजा भाऊ गोते आपल्या समवेत आलेल्या पाहुण्यांना मंचावर घेऊन यायचं.
तो शेवटच्या क्षणाला. हा इकडे या शंकर.